दिवसांनी म्हणजे खूप दिवसांनी मी live ला आलेली आहे आणि तेही live ला यायचं एक कारण आहे. परवा मी सहजच बसली होती. मी म्हणलं आपल्याला वारं येते, तर म्हणलं बघावं एकदा चेक करून की येतं का, कसं येतं वगैरे. आणि मी संध्याकाळी आपली पूजाला बसत असती, तर मी आपलं पूजाला नामस्मरण वगैरे केलं, स्वामींचं जप वगैरे केलं, दत्त महाराजांचं जप वगैरे केलं आणि सगळ्यात शेवटी मी आईचं ध्यान करत असते. म्हणलं बघावं आईचं ध्यान करायला बसले. त्याच्यानंतर ना आधी मी एक आईची आरती लावली होती. आरती लावली आणि माझं मला कसं होतं हे मला बघायचं होतं आणि कसं मला वारं येतं हे पण मला बघायचं होतं की बाबा म्हणतात नाटक करते का काय असं तसं नाही का. तर मग मला असं वाटलं की बाबा आपण खरंच नाटक तर करत नाही आहे ना, लोक म्हणतात मला नाटक करते का काय असं वगैरे. तर म्हणलं आपण आपल्याला येतंय तर म्हणलं बघावं चेक करून की कसं येतं. तर मग मी काय केला, ध्यानाला बसले, मोबाईल असा माझा समोर ठेवला आणि आईचं आरतीचे गाणे लावले आणि आईच्या ध्यानाला बसले मी. आणि मला असं वाटलं नव्हतं की मला खरंच वारं येईल असं मला वाटलं नव्हतं. ध्यानला मी बसलं आणि जसं ते आईचं आरती चालू झाली, त्यानंतर ते संबळ वगैरे चालू झालं, माझ्या लक्षात आलं की बाबा हे मला आता होणार आहे. कारण का माहिती आहे का, जेव्हा वारं येतं ना, असं पूर्ण असं शरीराला असं मुंग्या येतात आणि आपले जे छातीचे ठोके असतात ना, ते ठोक्याच्या प्रमाणे ते संबळाचा आवाज आपल्या छातीमध्ये वाजत असतो. तर मग मला ते जाणवायला लागलं की आता हे मला होणार आहे, म्हणून मी आपलं ध्यानाला बसले आणि मला उठताही येईना. आता आपण त्यांना बोलवलं तर आपल्याला उठता कसं येणार, मग उठताही येईना आणि पटकन आपलं मोबाईल तरी बंद करावं की बाबा मला होतंय तर लोकाला दाखवायला नको आहे, तेही करता येईना. अचानक ते हे मोठा संबळाचा आवाज वाजला आणि मग मला तिथे वारं आलं. वारं आलं तर मग मला ते मला समजलंच नाही की मला काय होतंय. इतकं जोरात वारं आलं, इतकं जोरात वारं आलं की मला ते समजलं नाही. आणि मग ते वारं सगळं झाल्यानंतर मी जेव्हा पडली बेशुद्ध होऊन, तर मग तिथं मी बघितलं की बाबा हे मोबाईल माझं चालू होतं, मीच ठेवला होता चालू. मग मी ते बंद वगैरे केलं. बंद वगैरे करून मग सगळं काय हे केलं, आईच्या पाया वगैरे पडलं. मग म्हणलं आता भरपूर दिवस झालं. आणि नंतर मी ते बघितले बरं का की मला वारं कसं येतं. माझं मलाच हसू आलं की मला असं वारं येतं वगैरे म्हणून. पण हसायचं नसतं, देवाचं असतं, त्यामुळं आपण तिला बोलवलं आहे म्हणल्यावर. आणि नंतर मला ते मी video वगैरे पाहिला आणि मग मला असं वाटलं की आपण बरेच दिवस झालं video अपलोड केलेलंच नाही आहे. तर म्हणलं चला आपल्या आपल्या मित्रमैत्रिणीला हा video शेअर करावा, नाही तर इतर वेळेस माझे जे जवळचे फ्रेंड आहेत, मित्र लोक वगैरे आहेत, ते म्हणतात ना, Nagmani नवीन video अपलोड कर. आणि कसं असतं माहिती आहे का, मला भीती वाटते बाहेर जायला, बाहेर म्हणजे देवाचा काय कार्यक्रम वगैरे असेल वगैरे, तर मग तिथे जायला करायला मला भीती वाटते, कारण बाबा वारं येतं, लोक काय म्हणतात वगैरे असं भीती वाटतं. कारण जान जवान पोरी म्हणल्यावर वारं येतं वगैरे, तर ती भीती वाटते असं होऊ नये म्हणून. तर मी सहज कुठं जात नाही असं देवाच्या कार्यक्रमाला वगैरे, असं होतं म्हणून. आणि म्हणलं एकदा घरीच चेक करावं आपण कसं होतं काय होतं. तर मग ते त्या दिवशी आलं आणि आपल्या दर्शकांना <laughs> मित्रमैत्रिणीला नवीन video पाहिजेच असतो, तर म्हणलं चला टाकावं आपल्या यूट्यूबला, म्हणून यूट्यूबला टाकलेलं. पण मला आता लक्षात आलं, आता मी बाहेर तर जात नाही, पण मला वारं कधी घ्यायचं असेल तर मग मी असं मोबाईल समोर ठेवणार. आणि बरेच लोक मला म्हणतात की Nagmani तुझं वारं आम्हाला दिसतच नाही, तू वारं कसं असतं, माझं जेव्हा वारं येतं ना सगळे लोक घाबरतात, कारण आमच्या घरात कोणाला वारं वगैरे जास्ती नाही आहे, सगळे लोक घाबरतात. तर मग कोण video काढायला हे करत नाहीत, म्हणजे हिंमत कोण करत नाही, मला सगळे धरायला येतात, <laughs> video काढायला कोण नाही येत. तर मग आता मी काय करीन, जेव्हा कोणाला असं मला माझ्या मनाला जेव्हा असं वाटेल की बाबा आपण एक यूट्यूबला video टाकावं, तर मग मी मोबाईल चालू ठेवीन आणि आईचं गाणं वगैरे लावेन आणि देवीसमोर जेव्हा जप करायला बसेल तेव्हा मग मी वारं घेईन आणि तेव्हा सगळ्यांना ते वारं दिसेल पण की मग वारं कसं घेते वगैरे नाही का. तर चला तर मग माझं जर तुम्ही आत्ता बघितलं असाल माझ्या वाऱ्याचे video, तर तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा आणि हसू नका. <laughs> धन्यवाद. शुभ सकाळ. शुभ सकाळ होऊन गेले, सॉरी, आता दुपार झालेली आहे. तर बस एवढ्यासाठीच. बघूया आता शुक्रवार आहे, विचार तर करते मी की जेवढं वारं घेतात ना तेवढं शरीराला पण चांगलं असतं असं म्हणतात. तर मग बघूया आता जर मला असं वाटतंय घ्यावं, तर असं वाटलं तर मग मी संध्याकाळच्या वेळेस 6:30-7च्या दरम्यान मी जेव्हा पूजेला बसते तेव्हा मग मी वारं घेईन. आणि बरेच असं म्हणतात की हे गाऊन आता घरी असल्यामुळं माणूस गाऊनच घालतो ना शक्यतो, तर बघू मग आज साडी वगैरे थोडीशी घालती मी पण वार वगैरे घ्यायला. बहिणीचं आत्ता परवा लग्न झालं माझ्या, त्यांच्या घरी पण आता यायच्या रविवारी जागरण गोंधळ आहे आणि ते मला आवर्जून सांगितलेले आहेत कार्यक्रमाला यायचं वगैरे म्हणून. पण त्यांच्या कार्यक्रमाला जायला भीतीच वाटते तशी म्हणा. पण बघूयात आता जर त्यांच्या कार्यक्रमाला गेले तर तिथले भरपूर video तुम्हाला बघायला मिळतील, पण माझे बघायला नाही मिळणार, कारण आता सांगितलंच तुम्हाला, कारण माझे video कोणीच काढत नाहीत, हिंमतच होत नाही कोणाची.
मी काढत असते, पण माझे कोणी काढत नाहीत. त्यामुळं आता नवीन आपल्या मित्रमैत्रिणीला जर माझे वाऱ्याचे video आवडत असतील तर मी त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी, आमच्या दोघांसाठीही आईसमोर घरातच वारं घेईन. कोण आहे हा मूर्ख? घरी आहेत का नाही आई, बहीण, बायको, लेकरं कोणी? असलं फालतू कमेंट करायला माझ्या चॅनलवरती यायचं नाही. तुम्ही माझ्या घरातला देवारा वगैरे बघितला असेल, देव वगैरे बघितला असेल, असं फालतू कमेंट का करतात बरं? आज आई साहेबांचं दाखवते तुम्हाला मी. लोक मूर्खावाने काही प्रश्न करतात आणि काही करतात. चला, मी तुम्हाला माझ्या देवीचं दर्शन घडवते. बघा. कसं वाटतंय? आपण महाराष्ट्रात राहतो ना, मग मराठी बोला ना, इंग्लिश कशाला बोलताय? हे माझे स्वामी आहेत, श्री स्वामी समर्थ, कोल्हापूरची अंबाबाई, अन्नपूर्णा माता आणि ही माझी आई. कशी वाटते बघूयात. असं वाटतंय मला घ्यावं वारं, तर संध्याकाळी बघू. हा पूर्ण माझा देवारा आहे. चला तर मग मित्रांनो, बाय.